तुम्ही त्यांना भेट दिली, काय आश्वासन?
आपले अखिल भारतीय छावा संघटनेचे युवा नेते विजयकुमार घाडगे पाटील आणि आपले राम सूर्यवंशी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी रास्त आहे. त्यांचं मागणे शेतकऱ्याच्या वतीने ते बोलतायत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार ते दहा हजार भाव मिळावा अशी त्यांची मागणी आहे आणि आमचीही मागणी आहे की शेतकऱ्यांना दिला दिलासा देण्यासाठी शासनाने भाववाढ केली पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये गेल्या आठ दिवसापूर्वी जो निर्णय झाला त्यामध्ये कच्च्या तेलावरचा आयात शुल्क वीस टक्केपर्यंत आपण लादलं. त्याचबरोबर आपण जे ऑइल आहे, म्हणजे रिफाईंड ऑइल आहे किंवा पामतेल ज्याला म्हणतो आपण, त्याच्यावरची कस्टम ड्युटी साडेबारा टक्क्यावरून साडेपस्तीस टक्के केली. या दोन्हीचा परिणाम म्हणून आपल्या सोयाबीनचे भाव साधारणपणे बावनशे त्रेपन्नशे वाढलेले आहेत, वाढणारच आहे. पण ह्यांची मागणी त्याच्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे त्यांची मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचवू आणि भावांतर योजनेच्या अंतर्गत मध्य प्रदेशाच्या धर्तीवर असं काय करता येते का याची विनंती आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना करू, एवढं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. त्यांची तब्येती खालावली आहे, त्यांना मी विनंती केली आहे की आपण उपोषण मागे घ्यावं, आम्ही तुमच्यासोबत आहोत, सरकार शेतकऱ्यासोबत आहे, शेतकरी सरकार शेतकऱ्यावर सोडणार नाही असंही त्यांना आम्ही आश्वस्त केलेलं आहे. आपल्याही माध्यमातून त्यांना आमची विनंती आहे की आपण उपोषण मागे घ्यावं, आम्ही आपल्या बाजूने आहोत आणि शेतकऱ्याला न्याय कसा देता येईल आणखी सोयाबीन कसं वाढता येईल. शेवटी बघा, सोयाबीनची वाढ होत असताना, तेलाची म्हणजे भावाची वाढ होत असताना इकडे पेंडचे भाव वाढणार नाही पाहिजे, कॅटफीडचा भाव नाही.